Shrinath Multistate Urban Cooperative Credit Society Limited शाखा चिचोंडी पाटील येथे 911 सभासदांनी आपल्या कष्टाच्या कमाईतून साठवलेली रक्कम भविष्यात येणाऱ्या आर्थिक अडचणींचा सामना करण्यासाठी, आरोग्यविषयक गरजेसाठी तसेच मुलांच्या शैक्षणिक भवितव्यासाठी वेळोवेळी मल्टीस्टेटमध्ये ठेवींच्या स्वरूपात गुंतवणूक केलेली होती. परंतु ही संस्था काही कारणामुळे बंद पडली. त्यामुळे सन 2018 ते 19 पासून आजपर्यंत सभासदांचा आर्थिक कारभार ठप्प झाला असून अनेकांचे आयुष्य उद्ध्वस्त झाले. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी संस्थेच्या आणि संचालक मंडळाच्या मालकीच्या असलेल्या स्थानावर तसेच इतर प्रकारच्या मालमत्तांचा तातडीने लिलाव करून ठेवीदारांना त्यांचा आर्थिक मोबदला परत मिळवून देण्याची मागणी ठेवीदारांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी प्रवीण कोकाटे, शरद पवार, प्रल्हाद चांदवे, दिलीप पवार, दत्तात्रय मोरे, नामदेव थोरवे, बापू भद्रे, दिलीप कोकाटे, नवनाथ कोकाटे यांच्यासह ठेवीदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चिचोंडी पाटील येथील एक भेळ विक्रेता आणि हे आमचे सगळे जमलेले चिचोंडी पाटील येथील श्रीनाथ मल्टीस्टेटमध्ये ज्यांनी ठेवी ठेवल्या आहेत असे सर्व माझे मित्र आम्ही इथे हे कलेक्टर साहेबांना एक निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आणि श्रीनाथ मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह हे संस्था वडगाव गुप्ता येथील आम्हाला आमच्या चिचोंडी पाटीलमध्ये एक शाखा त्यांनी कार्यरत केली आणि ते आम्हाला ठेवीवर योग्य असा मोबदला देण्याचं वचन देऊन त्यांनी आम्ही त्या ठिकाणी ठेवी ठेवल्या, परंतु संबंधित कालावधी संपल्यानंतरही त्यांनी ठेवी परत केल्या नाही, म्हणून आम्ही फार परेशान झालेलो आहोत. मी एक 80 वर्षाचा म्हातारा माणूस, पैसे म्हातारपणासाठी कामी येतील औषध पाण्यासाठी म्हणून ते ठेवले होते, परंतु आम्हाला परतावा एक रुपयासुद्धा मिळाला नाही. वारंवार आम्ही उच्च न्यायालयापर्यंत पाठपुरावा केला आणि त्यानंतर सरकारला जाग आली. सरकारने संचालक मंडळाला अटक केली. त्यांचे 29 काहीतरी प्रॉपर्टी आहेत जप्त केल्या आहेत, तरी सरकारने आणि त्याच्यावर जे प्रशासक नेमलेले आहेत त्यांनी ताबडतोब त्याचा लिलाव करून आमच्या गोरगरिबांचे पैसे द्यावेत, ही माझ्या गरिबातर्फे मी सरकारला विनंती करत आहे.
पतसंस्थेमध्ये पैसे ठेवले. माझ्याजवळ काही मी मोलमजुरी करून मी पावत्या केलेल्या आहेत, 20,000 50,000 अशा मी 3 पावत्या केलेल्या आहेत. अशा पावत्या करून मी माझ्या मुलीच्या लग्नासाठी पैसे टाकलेले आहेत श्रीनाथ पतसंस्थेमध्ये. त्याचा काहीतरी आम्हाला न्याय भेटावा, ते पैसे आम्हाला भेटावा माझ्या मुलीच्या लग्नासाठी. स्त्री आहे, माझ्या मुलीच्या लग्नासाठी मी आपलं वाढ कशी होणार, माझे मालक अडाणी आहेत, त्यामुळे व्यवहार त्यांना जमत नाही. मी व्यवहार करून पतसंस्थात पैसे ठेवले ते माझ्या मुलीच्या लग्नासाठी. पुढं अडचण आली, ती बंद पडली. मग माझ्या मुलीच्या लग्नाची पण अशी अडचण आलेली आहे, पण मी तरी पण थांबले.
येथील श्रीनाथ मल्टीस्टेट पतसंस्थेने चिचोंडी पाटील येथील गोरगरीब बंधू भगिनी ग्रामस्थ, त्याचबरोबर अशा मोलमजुरी करणारे ग्रामस्थ ज्यांनी 15-15, 20-20 वर्ष उद्योग व्यवसायातून पैसे कमवले, त्याचबरोबर मोलमजुरी करून जे पैसे कमवले आपल्या मुलींच्या बाळांच्या लग्नासाठी, घरासाठी हे पैसे त्या पतसंस्थेमध्ये टाकले. अनेक पेन्शनर बांधवांनी सुद्धा त्या ठिकाणी पैसे टाकले आणि ती पैशाची श्रीनाथ पतसंस्थेच्या माध्यमातून त्या संचालक मंडळ त्याचबरोबर चेअरमन यांनी अक्षरशः त्यांची लूट केली, लूटमार केली. या पैशाच्या लवकरात लवकर त्यांनी शासनाने त्याची दखल घेऊन त्यांच्या प्रॉपर्टी जी जप्त केलेली आहे, सील केलेली आहे, त्याचा निलाव करून या गोरगरिबांचे पैसे ते व्याजासह परत द्यावेत अशी या माध्यमातून मी आपणास निवेदन.
त्याचप्रमाणे चिचोंडी पाटील गणातील जे 11 गावं आहेत या गावांच्या संदर्भात या ठिकाणी आमच्या परिसरामध्ये Shrinath multistate urban cooperative bank limited या नावाने एक पतसंस्था या ठिकाणी कार्यरत होती. गेले 5 ते 6 वर्षापासून ही संस्था त्या ठिकाणी बंद पडलेली आहे. ही संस्था चिचोंडी पाटील परिसरामध्ये 2008 ते 9 या कालावधीमध्ये चालू झाली आणि अल्पावधीतच त्यांनी त्या ठिकाणी जास्त व्याजदर देण्याचा आमिष दाखवून या ठिकाणी गोरगरीब जनतेला त्या ठिकाणी बळी पाडलं आणि गोरगरीब जनतेने, महिला माता भगिनींनी या ठिकाणी आपल्या कष्टातून साठवलेली रक्कम जेणेकरून त्यांच्या मुलांचं भवितव्य असेल, मुलांच्या शैक्षणिक फी संदर्भात त्यांनी ठेवलेली साठवणूक असेल, आरोग्यविषयक सुधारणा करण्यासाठी, आरोग्याची काळजी घेण्यासाठी साठवलेली पुंजी असेल आणि इतर मुलांच्या लग्नासाठी असेल आणि इतर अनेक भविष्यात येणाऱ्या अडचणींचा सामना करण्यासाठी असेल, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या स्वरूपाच्या कारणांसाठी, घरगुती कारणांसाठी या ठिकाणी या गोरगरीब जनतेने त्यांची रक्कम या ठिकाणी जी साठवलेली रक्कम ही पुंजी या श्रीनाथ मल्टीस्टेटच्या संचालक मंडळाच्या हातात दिली आणि ती जी पुंजी त्यांनी साठवलेली होती ती संचालक मंडळाने या ठिकाणी
या लढ्यामध्ये सगळं संचालक मंडळ अक्षरशः जेलमध्ये होतं आणि त्यामध्ये कलम टाकून की आमचे अर्धे पैसे दिल्याच्या नंतर यांना बेल मिळणार होती. मग आता कोर्टाने त्यांना आज बेल दिली. ह्या जबाबावर बेल दिली की ते आमचे अर्धे पैसे देणार आहेत आणि श्रीनाथ मल्टीस्टेटचे जे 25 कोटी रुपये श्रीनाथ पतसंस्थेकडे आहेत ते शिल्लक आहेत आणि ते शिल्लक पैसे जर आमचे श्रीनाथवाल्याने दिले आणि जे शासनाने आता त्यांच्या प्रॉपर्टीवर जेवढे जेवढे बोजा चढलेले आहे शासनाच्या मालकी हक्काच्या झाल्यात, ज्या या संचालकाच्या मालकी हक्काच्या नाही आहेत, मग या कलेक्टर साहेबांना आम्ही तसं निवेदन दिलं.
शरदभाऊ पवार, प्रवीणदादा कोकाटे, आमचे बाकीचे सर्व सहकारी, त्यांनी तातडीने यांचे आमच्या ह्या शासनाच्या ताब्यात असलेल्या प्रॉपर्टीचा निलाव करून आमच्या गोरगरीब जनतेला कमीत कमी मुद्दल स्वरूपात आज जरी त्यांना आले, आजच्या मितीला राहिलेला टप्पा आमचा व्याजासहित जरी दिला तरी चालेल, पण हे लोकांची जनजागृत, मुलींचा विवाह, दवाखान्याचा खर्च हा लोकांच्या कामी येईल.
ओके.